City News, वसा जनसेवेचा.
घुबड म्हटले की अंगावर काटा येतो. घुबड दिसली की अनेक अंधश्रद्धा, अनेक गैरसमजुती आहेत. वन्यजीव सोयरे बुलढाणा यांनी वाचवले घुबड या पक्षाचे प्राण. वन्यजीव सोयरे नितीन श्रीवास्तव यांना वन्यजीव सोयरे श्रीराम देशमुख यांनी कुंदन सपकाळ यांच्या उमाडा येथील शेतीतील विहिरीजवळ एक गव्हाणी घुबड जखमी असल्याबाबत कळवले. श्रीराम देशमुख यांनी ही घुबड बुलढाणा येथे उपचारासाठी आणायला सांगितले. घुबड बुलढाणा येथे कुंदन सपकाळ यांनी पराश सपकाळ, आदित्य बोबडे, डॉक्टर ओम करवंदे यांच्या मदतीने घरी आणल्यावर वन्यजीव सोयरे श्रीराम देशमुख आणि नितीन श्रीवास्तव यांना सांगितले. वन्यजीव सोयऱ्यांनी त्यांच्या घरी जाऊन सदर घुबडाची पाहणी केली. ही गव्हाणी घुबड असून जखमी अवस्थेत तिच्या एका पंखाला मार लागलेला आहे व तिला उडता येत नाही असे लक्षात आले आणि सदर घुबड वन विभागाच्या स्वाधीन करून उपचार करू असे सांगितले. वन विभाग रेस्क्यू टीमचे संदीप मडावी यांच्या मार्गदर्शनाने सदर घुबड वन कर्मचारी पवन वाघ, गजानन शिंदे वनरक्षक, डॉक्टर शुभम गवाडे पशुवैद्यकीय अधिकारी, विक्रम राऊत वनरक्षक, गणेश ढवळे वनमजूर यांच्या स्वाधीन वन्यजीव सोयरे श्रीराम देशमुख आणि नितीन श्रीवास्तव यांनी उपचारासाठी स्वाधीन केले. पवन वाघ आणि इतर वन कर्मचारी यांनी पशुवैद्यकीय अधिकारी बुलढाणा यांच्याकडे या घुबडीचे उपचार केले आणि ही घुबड राणी बगीचा येथे ठेवण्यात आली आहे. लवकर ही घुबड बरी व्हावी आणि उडायचे बळ मिळावं एवढीच अपेक्षा. अशीच ही घुबड शेतात पडून राहिली असती तर एखाद्या मांजरीने किंवा कुत्र्याने शिकार केली असती किंवा एखाद्या गुप्त धानाच्या नादात असलेल्या व्यक्तीच्या हातात सापडले असते तर कदाचित आज जिवंत नसती. विशेष म्हणजे घुबड पक्षी वाचवण्याची वन्यजीव सोयरे यांची ही नववी वेळ आहे. सदर घुबडबाबत लक्ष्मण काका निकम यांनी भूतदया दाखवली नसती तर कदाचित ही घुबड जिवंत नसती. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.